प्रधानमंत्री सूर्यघर मोफत वीज योजनेला चंद्रपूरमध्ये उत्तम प्रतिसाद मिळतोय. आतापर्यंत Chandrapur परिमंडळ अंतर्गत एक हजार एकशे बावन्न ग्राहकांनी योजनेचा लाभ घेतला. घराच्या छतावर सौर ऊर्जा प्रकल्प बसवून स्वतःची वीज स्वतः तयार करण्यास सुरुवात होतीये.
कमीत कमी बारा हजारापर्यंत उन्हाळ्यामध्ये बिल जाय, परंतु जेव्हापासून हे सोलर लावलं तेव्हापासून मला बिल कमी येते. बिल कमी म्हणजे ये येतच नाही. जसं ऊन ऊन जर खूप राहिलं तर जेवढं मला पाहिजे तेवढं ज मी ब बनल्या बनवल्या जाते, त्याच्यामुळं मला काही बिल येत नाही. तर दोन चारशे रुपये महिन्याचे ते तरी आलेच पा येत येते फक्त बस. याच्यामुळे मला खूप फायदा झाला. आणि मला हे सोलर घेतलं त्याच्यामुळं मला अठ्ठावन्न हजार रुपये सबसिडी मिळालेली आहे.
पी एम सूर्यघर ही योजना आहे, केंद्र शासनाची योजना आहे. केंद्र शासनाच्या माध्यमातून महावितरण ही योजना राबवत आहे त्याच्यामध्ये, आणि प्रामुख्याने म्हणजे हे घरगुती ग्राहकांकरता निर्माण झालेली योजना आहे याच्यामध्ये. आणि ह्या योजनेमध्ये तीन किलोवॅटपर्यंत घरगुती ग्राहकांचा जर लोड असेल तर त्याच्यामध्ये अठ्ठ्याहत्तर हजार पर्यंतची सबसिडी आहे. त्याच्यामध्ये निसर्गाला पूरक अशी ही वीज निर्मिती याच्या माध्यमातून होते. म्हणजे दोन्हीकडनं आपण याच्यामध्ये आपण निसर्गाला पण सहकार्य करतोय आणि आपण याच्या याच्यामध्ये याच्या माध्यमातून आपण आपल्या जे काही आपले फायनान्शियल विषय आहे ते पण आपण त्याच्यामध्ये आपण फायद्याची ही अशी एक योजना आहे त्याच्यामध्ये.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.